सो आज मी मुंबईचं सगळ्यात famous Jio Presents Hamleys Wonderland visit केलं. तुम्हाला जर या इव्हेंटची तिकीट बुक करायची असेल तर ती तुम्ही बुक माय शोवर 1623 रुपयाला तुम्ही बुक करू शकता. एंटर करताच आपल्याला जर राईड्स एन्जॉय करायचे असतील तर आपल्याला एक टॉपअप कार्ड घ्यावं लागतं. स्पेशली लहान मुलांसाठी खूप उत्तम जागा आहे, कारण का त्यांना त्यांच्या फेवरेट कार्टून कॅरेक्टर्सना इथे प्रत्यक्षात भेटता येईल. याबरोबरच ह्यांच्याकडे भरपूर फोटो बूथ्स आणि गेम्स सुद्धा अवेलेबल होते. राईड्स आणि एक्सपिरियन्सेस त्यांच्याकडे असे होते जे तुम्ही मुंबईमध्ये कधीच एक्सपिरियन्स केले नसतील. आणि इन केस तुम्हाला भूक लागली तर इथे भरपूर व्हरायटीचे स्नॅक्स देखील अवेलेबल होते, ते सुद्धा 200 ते 300च्या रेंजमध्ये. 5DX adventures आणि जर तुम्ही कधी सँटाला आकाशातून खाली येताना बघितलं नसेल तर इथे तुम्हाला हे सगळं देखील एक्सपिरियन्स करता येणार आहे. त्याबरोबरच ह्यांची एक मॅसिव्ह परेड निघते 8:30 वाजता रात्री आणि तुम्हाला इथे सगळ्या कार्टून कॅरेक्टर्सना भेटता येतं. सगळे तुमच्यासाठी डान्स करतात आणि अक्षरशः खूप छान अशी बघण्यासारखी ही परेड असते. तुमचा एक्सपिरियन्स कसा होता हॅमलीजच्या wonderlandमध्ये हे आम्हाला नक्की कमेंट.